नमस्कार मित्रांनो, आज आमच्या टॉमीची तुम्हाला सॅम्पल दाखवतो. ते काय लेवलनं माणसाच्या अंगावर तुटून पडतोय हे तुम्हाला मी दाखवतो, बघाच आता. बघितलं का मित्रांनो, इतकं खतरनाक त्याला रोज 10 ते 15 मिनटं असं त्याला खेळावं लागतं, त्याशिवाय त्याच्या अंगात चलाकपणा येत नाही. हां, असं कुत्र्याला रोज आम्ही एक 15-20 मिनटं तर रोज डेली सकाळी किंवा संध्याकाळी आम्ही 101% त्याला खेळवतोच, कारण त्याशिवाय त्याच्या अंगात जोश येत नाही. कसं आहे, आमच्या शेजारला दुसरं कुत्रं नसल्यामुळं आम्हाला ह्याला जरा ट्रेनिंग असं द्यावं लागतं आदनमधनं, बाबा कळवण कशी लागते, कसं माणूस मारू शकतोय, ह्या हिशोबानं आम्हाला हे सगळं करावं लागतं. त्याशिवाय कुत्र्याच्या अंगात असा पिकअप येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर पिल्लू कुत्र्याच पाळायला असला तर जरूर त्या संग खेळत जावा, जीव लावत जावा. आणि मी शेतकरी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करत राहा. नमस्कार मित्रांनो.